लेकरा बाळांचं भवितव्य धोक्यात घालणारे ओबीसीच्या लेकरा बाळांच्या नरड्यावर पाय देऊन जरांगे पाटील विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी उद्धव ठाकरे शिंदे गट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी काँग्रेस पार्टी मुर्दाबाद.
ओबीसी आरक्षणाला उद्ध्वस्त करणारे राष्ट्रवादीचे शरद पवार मुर्दाबाद.
ओबीसीच्या लेकरा बाळांचं भवितव्य धोक्यात घालणारे ओबीसीच्या लेकरा बाळांच्या नरड्यावर पाय देऊन जरांगे पाटलांना पाठिंबा देणारे शरद पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी उद्धव ठाकरे शिंदे गट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी भाजप पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीपान भुमरे हे सुद्धा जे शिंदे गटाचे आहेत हे सुद्धा ताबडतोब निवडून आल्या आल्या जाऊन जरांगे पाटलांना पाठिंबा देऊन, याचा अर्थ काय होतो, समजा मी एका विशिष्ट पक्षामध्ये काम करतोय आणि एकतर माझा जर पक्ष माझ्या पाठी असेल तर पक्षाने माझ्यावर कारवाई करायला पाहिजे. या एकाही खासदारावर त्या सगळे पक्ष जरांगे पाटलाला समर्थन करतात. त्याच्यामुळे ओबीसीच्या बाजूनं ह्या मी सांगितलेल्या ह्याच्या इकडले तीन आणि इकडले तीन येतील, त्यांना आम्ही सोबत घेतो. स्पष्ट आहे.
जसं मराठा समाज जसं मतपेटीतून ताकद दाखवतो, ओबीसी का दाखवत नाही?
म्हणून सांगितलं ना, आम्ही आतापर्यंत चालू आहे, एस सी एस टी समाज बांधवांमध्ये जनजागृती चालू आहे. आता आमचे अनंतवार साहेब आता दहा दिवस उपोषणावर उठून इथं बसलेले आहेत.
परिवर्तन करण्यासाठी, मन परिवर्तन करण्यासाठी हे सगळे म्हणजे वंचितचे जे आपले समन्वय समितीचे तुमचे ओबीसी संघ
या ठिकाणी ओबीसी एस सी एस टी समन्वय समितीच्या वतीने आम्ही आज नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेत आहोत आणि गेली वीस पंचवीस वर्षापासून इथं आम्ही सर्व ओबीसीचं काम करणारे सगळे मंडळी आहोत. या ठिकाणी आमचं या ठिकाणी स्पष्टपणे श्री शरदचंद्र पवार यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला स्पष्ट पाठिंबा दिलेला आहे. यामुळे आम्ही शरदचंद्र पवार यांचा जाहीर निषेध करतो, त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस हे अजूनही भूमिका स्पष्ट करत नाहीत. ते शरद पवारांच्या सोबत आहेत की विरोधात आहेत ही त्यांची भूमिका स्पष्ट नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या तिन्ही पक्षाच्या आघाडीचा ओबीसीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. या राज्यातल्या करोडो ओबीसी बांधवांच्या नरड्यावर पाय देऊन, त्यांच्या लेकराबाळांच्या भवितव्यावर पाय देऊन शरदचंद्र पवार यांनी त्या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा दिलाय. मी आपल्या माध्यमातून सगळ्या ओबीसी बांधवांना आवाहन करतो की शरदचंद्र पवार त्यांचं आणि त्यांची आघाडी या जोपर्यंत ही सगळे भूमिका स्पष्ट करत नाहीत आणि जे दिलेले स्टेटमेंट वापस घेत नाहीत, मी त्या ठिकाणी आवाहन करतो की यांच्या पक्षाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण्याही ओबीसी बांधवांना एक सुद्धा मतदान टाकू नये, कारण हे सगळे आपल्या लहान मुलांचं भवितव्य त्या ठिकाणी पूर्ण धोक्यात घालण्याचं काम शरदचंद्र पवार आणि त्यांच्या टीम करत आहे. या ठिकाणी मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो.